असेच तुम्हाला फॉर्मॅट एक्झाम मध्ये आन्सर असणार आहे.
क्रमांक सतरा ते वीस मध्ये प्रत्येकी दोन प्रश्न आकृतीचे दोन गट आहेत. दुसऱ्या गटामध्ये एक प्रश्नचिन्ह आहे. पहिल्या दोन प्रश्न आकृतीमध्ये एक नवीन नाते आहे. तिसऱ्या व चौथ्या प्रश्न आकृतीमध्ये तसे तसलेच नाते असावे अस हवे. प्रश्नचिन्हाची जागा घेऊन शक घेऊ शकेल अशी आकृती उत्तर आकृतीमध्ये शोधून काढा. प्रश्नाशी जुळणाऱ्या क्रमांकासमोरील तो पर्याय ओ एम आर उत्तर पृष्ठावर वर्तुळ काळे करून तुमचे उत्तर दाखवा.
ओके, चला. <clears throat> अं, काय समजलं मग?
सर, प्रश्न म्हणलाय ते प्रश्नचिन्हाच्या जागी त्याच आकृतीसारखे नवीन नाते कोणते?
बर, म्हणजे तुला असं म्हणायचं आहे की बाबा हे दोन आकृती आहे, दोन प्रश्न आकृती आहे, बरोबर?
प्रश्नचिन्हाच्या जागी.
दोन दोन गट दिले, म्हणजे हा एक गट झालेला आहे आणि हा एक गट, हा दोघाचा गट काय म्हणजे आता इथं जे नातेसंबंध आहे, या दोघांचं नातेसंबंध आहे, हे एकमेकाचे जे नातेसंबंध आहे, तिथं पण इथं पण असंच नातेसंबंध काय याच्या संबंधित असणार आहे, बरोबर? तसं तुम्हाला हे गट दिलंय, आता ह्या गटामध्ये नातेसंबंध, आता ही आहे आकृती आहे आणि ह्या आकृतीमध्ये नातेसंबंध काय आहे या आकृतीशी, आणि हे आकृती आहे या आकृतीशी काय येईल असं तुम्हाला विचारलं. बघा प्रश्न माझा इथं प्रत्येक दोन आकृती दोन गट दिले आहेत, म्हणजे बघा बघा दोन प्रश्न आकृतीमध्ये दोन आकृ दोन गट दिले आहेत. बघा दोन गट दिले म्हणजे ही एक गट झालेला आहे आणि हा एक गट दिलेला आहे. बघा त्याच्यानंतर काय म्हणलंय, दुसऱ्या गटामध्ये एक प्रश्नचिन्ह, एक प्रश्नचिन्ह आहे, बरोबर? दुसऱ्या गटामध्ये इथे हे म्हणजे हे दुसरा गट आहे, हा पहिला गट आहे आणि हा दुसरा गट आहे, आणि दुसऱ्या गटामध्ये तुम्हाला काय आहे, प्रश्नचिन्ह आहे असं म्हटलेलं आहे, बरोबर? हा काय म्हणलेलं आहे, प्रश्नचिन्ह आहे असं म्हटलेलं आहे. आणि पहिल्या दोन प्रश्न आकृतीमध्ये काही एक नाती आहे, म्हणजे काहीतरी एक नातं आहे त्यांच्यामध्ये, ते काहीतरी नातं आपल्याला चेक करायचं. मग तिसऱ्या व चौथ्या प्रश्न आकृतीमध्ये तसेच नाते असायला हवे, म्हणजे जसं या दोघांचं नातं आहे एकमेकाशी, तसं या दोघांचं ह्या दोन प्रश्न या दुसऱ्या गटाचं पण तसंच नातं आपल्याला शोधायचं आहे. बघा, एवढं सोपा प्रश्न आहे, वो एक्सप्लेन करताय पण आलं पाहिजे. ओके, चल बघा आता चेक करूया आपण. <clears throat> Check करूया. बघा ही डायग्राम होती आणि ही काय झाली, फक्त रोटेट झाली, किती ना नव्वद डिग्रीनं रोटेट झाली. अशी होती तर हा वरती आरो असा गेलाय, म्हणजे फक्त रोटेट झाली. मग माझी हे पण आकृती काय होणार आहे, नव्वदनच रोटेट होणार आहे. कशी झाली, अँटी क्लॉकवाईज, हे पण अँटी क्लॉकवाईजच रोटेट होणार आहे, म्हणजे माझी डायग्राम अशी बनेल. हा, चला नव्वद एकमेक जसा नातेसंबंध आहे, जे नातेसंबंध आहे दुसऱ्या गटात पण तेच नातेसंबंध आपल्याला लागणार आहे. बघा म्हणून आपल्याला आहे नव्वद न फिरतोय, अँटी क्लॉकवाईज फिरतोय, हा पण नव्वद न फिरतोय, अँटी क्लॉकवाईज फिरला पाहिजे. चला बरोबर, चला उत्तर सगळ्यांचं काय आहे बघा सांगा.
D. Very good. पर्याय क्रमांक डी हे तुमचं बरोबर उत्तर आहे आणि ॲक्युरेट आन्सर आहे, बरोबर. ओके, सगळ्यांना समजलं? चला आता इथं चेक करा, अठरावा प्रश्न क्रमांक अठरावा चेक करा. चला अठराव्याचं उत्तर टाकायचंय फास्ट. चला लवकर. बी. ओके, बघा नातेसंबंध काय आहे बघा. अं, कोण सांगणार आहे रे? मनस्वी सांग बरं.
Yes sir.
मनस्वी सांग, सांग बरं उत्तर काय आहे आणि कसं आलं ते सांग.
सर, पहिल्या आकृतीत अ, मध्ये गुणाकाराचं चिन्ह आहे, तर ते दुसऱ्या आकृतीत मोठं झालंय.
ओके, म्हणजे हा मोठं होऊन एक कॉर्नरला काय केलेला आहे, तो कनेक्ट झालेला आहे असा. ओके, बरोबर, व्हेरी गुड. चल हा पुढं.
अ, मग तिसऱ्या आकृतीत प्लस आहे, अ, तर ते कॉर्नर म्हणजे ते अ, मोठे होईल.
लाईनला आर्कला काय होणार? कनेक्ट होईल. ओके, आर्कला असं कनेक्ट होईल. ओके, व्हेरी गुड. म्हणजे तशीच, व्हेरी व्हेरी गुड. बघा एकदम छान सांगितलेलं आहे मनस्वी. बघा दिसतंय आपल्याला काय घडतं ते आपल्याला दिसतंय, बरोबर काय रे? सगळ्यांना दिसतंय छानपैकी. ओके, मस्त, welcome हा सगळ्यांचं. चला ठीक आहे. इथं गुणाकाराचं चिन्ह आहे आणि तो डायग्रामशी कनेक्ट आहे. बघा इथं दिसते कनेक्ट, इथं वरती आणि इथं वरती दिसते कनेक्ट. बघा हे असं तुम्हाला काय केलं तर कनेक्ट दिसतंय. ओके, असं कनेक्ट दुसऱ्या डायग्राम झालेलं आहे. मग आता तसाच संबंध इथं लागणार आहे. माझी प्रश्न आकृती अशी आहे, हे असं काय होणार, एकमेकाशी आर्कला कनेक्ट होणार आहे. सर्कलचा जो आर्क आहे तो तुम्हाला काय होणार आहे, कनेक्ट होणार आहे. पूर्ण तुमचा काय होणार आहे, रेडियस होणार आहे, सॉरी डाय डाय <clears throat> काय म्हणतात, डायमीटर पूर्ण होणार आहे. हा एक डायमीटर आणि हा एक हाफ हाफ पोर्शन करून दिलेला आहे, म्हणून पर्याय क्रमांक तुमचा बी असाच येणार आहे. हा स्वस्तिक वगैरे काहीच येणार नाही. हा ओके, चला सगळ्यांना समजलं अठरावा प्रश्न क्रमांक. चला आता एकोणीसवा बघा, एकोणीसवा काय येईल तुम्ही जाणार सांगायचं आहे. आता आपल्याला प्रश्न दिलेला नाही, खाली प्रश्न आहे खालच्या पेजमध्ये. चला कशी येईल आपण ऑब्झर्वेशन करू. चला कौन बताएगा मेरे को? हम्म कौन बताएगा मेरे को? चला मेरे को कौन बताएगा? देखा, चलो एकोणीसव्याचं सांगायचंय, एकोणीसव्याचं सांगायचंय. चला चला आता बघा इथं जे आहे त्रिकोण आहे, इथं काय केलं बाहेर आला, एवढं मला कळालं. मग आता माझं काय आहे तर याचा संबंध काय असणार आहे? हा चौकोन आहे तो माझा बाहेर चौकोन आहे, झालं, एवढं तर मला कळालं.
बघा आपल्याकडे काय प्रश्न उत्तर आहे, आपल्याला काय ऑप्शन तर दिसत नाही. चा माझा एवढं कळालं की माझा चौकोन बाहेर आहे, एवढं कळालं. का कळालंय की अरे हे आतमधला त्रिकोण होता उलटा, तर हे मोठा बाहेर आला, मग माझा इथं चौकोन आहे तर माझा बाहेर चौकोन येईल, बरोबर. एवढं सगळ्यांना कळालं. सॉरी चौकोन नाही रे, आपलं हे वर्तुळ येईल रे, सॉरी हा वर्तुळ यायला पाहिजे, सॉरी सॉरी वर्तुळ आहे ना रे हा, सॉरी एक मिनिट. चला कोणीच बोललं नाही बघा. आतमध्ये वर्तुळ आहे की रे, इथं वर्तुळ आहे? कोणीच बोललं नाही. हे बघा इथं त्रिकोण होता आणि हा बाहेर गेला, मोठा झाला. इथं आतमध्ये वर्तुळ आहे की रे, वर्तुळ मोठा होईल. अशी डायग्राम आपल्याला मिळलीच पाहिजे. बघूया मिळते का. चला वर्तुळ आहे हा. माझा वर्तुळ थोडासा दगडासारखा दिसतोय वाकडा तिकडा, पण थोडस समजून घ्या, आपलं स्केच चांगलं नाहीये. ओके चला आता काय केलं बघा. हा आता इथं इथं तुम्हाला इथं काय होतं बघा, आता इथं काय होतं बघा, आ, बाहेर काय होता तुमचा वर्तुळ होता आणि आतमध्ये गेला इथं. मग बाहेर कोण आहे, त्रिकोण आहे. तुमचा त्रिकोण काय करेल, आतमध्ये जाईल. आता शिल्लक काय उरलंय ते असू द्या, जे काही शिल्लक असेल. आता इथं चौकोन होता, बरोबर, इथं चौकोन होता तर चौकोनच आहे. मग इथं माझा काय असणार, इथं चौकोन आहे, इथं मध्ये चौकोनच असणार आहे माझा. चला अशी डायग्राम दिसते का चेक करूया, कुठल्या पर्यायामध्ये दिसतं आपण चेक करूया. ओके चला ठीक आहे, किधर है रे पेज, हा इधर है, चलो ठीक. दिसते का रे बाबा, कुठं दिसते बघा बरं, चेक करा. वर्तुळ होता का रे बाहेर, वर्तुळ मोठा वर्तुळ होता का? होता होता सर, बाहेर वर्तुळ होता आणि आतमध्ये त्रिकोण होता. उलटा त्रिकोण होता का? नाहीये, सरळ त्रिकोण होता. चला उत्तर काय असेल, पर्याय क्रमांक सी आहे का? कारण वर्तुळ आपला बाहेर होता, त्रिकोण आतमध्ये, चौकोन आकार असा बाहेर मिडलला होता. सगळ्यांना कळालं? चला बोला, सगळ्यांनी बोला, चला लवकर बोला रे, सगळ्यांनी समजलं का?
हो सर.
हा ओके, व्हेरी गुड.
हो सर.
असा आवाज आला पाहिजे, असा आवाज आला पाहिजे खणखणीत. Okay very good.
हो सर.
हा छान, एकदम मस्त. हा चला ठीक आहे, इकडं बघा, इकडं बघा.
करायचे ना.
आता इथं वीस वा प्रश्न क्रम प्रश्न क्रमांक वीस, ट्वेंटी आहे, क्वेश्चन क्वेश्चन नंबर ट्वेंटी. आता बघा, अ, इथं बघा काय होतं, अ, एक आता ही मिरर डायग्राम दिसते बघा, दिसते का नाही? मिरर दिसते, ही मिरर आहे, याला ही मिरर आहे. आता ही यालाही मिरर असणार आहे की नाही रे? चलो अभी तो बहुत इजी क्वेश्चन आहे. हा संबंध काय, मिररचा संबंध आहे. मी आरशात बघल्यावर कसं दिसतो असा तो विचारतोय. तर यानं काय म्हणते, हे तू असा दिसतोय रे. हा हा. मग आता यानं काय म्हणते, मी आरशात बघल्यावर मी कसा दिसतो? त्यानं म्हणते हे बघ तू असा दिसतोय. चला उत्तर टाका फास्ट. <clears throat> आरशात बघा आणि यानं पावडर लावलाय, यानं पावडर लावलाय का बघा, तसं चेक करा. म्हणजे काय सिम्बॉल चेक करा. हम्म हा चला बघा रे, उत्तर टाका. चला, असं वाटतं का रे तुम्हाला आरशातली दिसते का? चेक करा बरं. <clears throat> हो सर, आरशातली दिसते असं म्हणणार कोणी आहे का बघा.
डी.
ओके, डी कसं काय येईल रे? अरे हा बाहेर आहे तर हा पण बाहेर जाईल ना रे, हा असा बाहेर इथे येईल ना. काय डी सांगतोय? हम्म C.
B. B. B.
अरे हे जे आहे, हे जो वरचा जो आर्क आहे, थोडस मला वाटतं क्वेश्चन मध्ये काही मिस्टेक असेल. चला चेक करूया. चला ठीक आहे, बी म्हणणारे बघूया. बी काय म्हणतात? डी. डी नाही येणार. बघा मी म्हणतोय आरशातली जर असेल तर आपली डायग्राम कशी दिसते चेक करू. बघा ही आरशातली जर आपण पकडलं तर हे आरो आहे आपला सरळ आरो आणि हा पण आरो याच्या काय होणार आहे बघा. आरशामध्ये असं जर बघितलं तर हा पण आरो असा दिसणार आहे, बरोबर. तुम्हाला लाईन भरपूर सांगितलेले आहेत. मग हे असं आहे, याच्याशी कनेक्ट हे आणि हे असं आहे. मग आता हे पण काय होईल, इथं असं आहे आणि त्याच्यानंतर हे इथं कनेक्ट आहे असं. मग आता हे काय होईल, तुम्हाला मिरर दिसते तर माझी डायग्राम अशी दिसेल. ओके, ही असं दिसायला पाहिजे आणि हा जो आहे लांब आहे इकडे तर हा माझा असा वरती असा दिसला पाहिजे आणि हा खाली असा दिसला पाहिजे आणि हा इथं वरती लांब आहे तर हा पण माझा इथं लांब येईल. म्हणजे अशी डायग्राम मला कुठं दिसणार आहे चेक करा, अशी मध्येच अशी कुठंच ऑप्शन मध्ये दिसत नाही. इथं आहे हा एरो इथं असायला पाहिजे होता, इथं चुकून दिला असेल मला असं वाटतं. तर बघू चेक करू. <clears throat> चला काय उत्तर आहे सगळ्यांचं? बी उत्तर आहे. बी काय कारण कारणास्तव आहे बी?
Sir, C. C.
चला सांगा बरं
C.
बी काय कारणास्तव आहे बी? चला <clears throat> मला असं वाटतं. चला काय असणार आहे बाबा <clears throat> check करा बरं. बी का असणार आहे, कोण सांगणार आहे? तुम्ही बघून सांगता, बघून सांगण्यात काय अर्थ नाही, बघून सांगण्यात काय अर्थ नाही.
Sir, C.
मला काय म्हणायचं आहे, तुमचे मिरर दिला बघा, मिरर बघून सांगण्यात काहीच अर्थ नाहीये. ओके, बघून सांगण्यात काहीच अर्थ नाहीये. ओके, तुम्ही मला माहिती ना, तुम्ही पर्याय बघून सांगत असाल पण ते तुमचं चुकीचं ठरणार आहे. ओके, तर बघा मी माझी ही डायग्राम मिरर दिसते का पहिल्यांदा चेक करा. जाऊ दे टाइम, तुम्ही काय करा असा आरसा ठेवा, मग आरशामध्ये माझी डायग्राम कशी दिसते, तर माझी डायग्राम कशी दिसणार आहे बघा. अशी जर चेक केला तर तुमचं बरोबर कशी दिसणार आहे, हा जो आहे तुमचा बाहेरच्या साईडला दिसणार आहे, बरोबर. हा जो आहे तो तुमचा काय दिसणार आहे, बाहेरच्या साईडला दिसणार आहे. बघा हा जो इथला जो ॲरो आहे तो तुमचा हे ॲरो इथं यायला पाहिजे होता. कुठला हा ॲरो जो आहे ना, हा ॲरो इथं यायला पाहिजे होता, तेव्हा आपला ऑप्शन क्रमांक सी बरोबर आला असता. तर ही ही जी आहे इथं खाली कसं काय येणार नाहीये, बरोबर? ही खाली कसं काय येणार नाही, पण तुमच्या बी आहे. मग हा तुमचा जो ॲरो आहे तो तुमचा इथं द्यायला पाहिजे होता, माझं मत. ओके, हा तुमचा ॲरो कुठं इथं द्यायला पाहिजे, बरोबर? याची मिरर जर गट संबंध चेक केला तर याची मिरर ही आहे, तर याची मिरर ही अशी असायला पाहिजे होती, हे ॲरो इथं असायला पाहिजे, तर तेव्हा आपला पर्याय क्रमांक बी बरोबर आला असता. तर बाकीचे काय कराल, कट करूया. ठीक आहे, चला सगळ्यांना समजलं काय करायचं आपल्याला. काही मिस्टेक असलेले जे क्वेश्चन आहेत तुम्हाला त्याचे मार्क्स मिळून जातील. ओके, त्याचे तुम्हाला काय मार्क्स मिळून जातील, चिंता करायची काम नस चिंता.